चालले कोल्हारच्या देवीला. दरवर्षी पण जात्या, मागच्या वर्षी मी गेलो होतो आणि आत्ता निघायचंय लगेच. अक्का आणि दादाला जायचंय. म्हटलं चला या जाऊन तुम्ही, आम्ही थांबवतो घरी.
आणि पिल्लू, तुम्ही, सोनू, रानू सगळ्या घरी थांबा.
थांबतो घरी.
पावसा पाण्याचं तुमचं काही काम नाही, तुम्ही घरी राहा. तुम्हाला काय आणू खायला गोड गोड? आ पिल्लूला काय आणू? पिल्लूला टोपडा आणू तिला. टोपडा डोक्यात घालाय गारठ्याचा.
ए, जाऊ का आम्ही? तू येते का देव बाप्पाला?
चला आता राहून घे बाहेर.
चलो.
आणू, सोनू, काय सांगितलं ध्यानात राहिलं का तुमच्या बाई?
फुलं किती लागली फुलं मला. हा एक कुठल्या झाडाला लय लागलेली. किती भारी दिसतोय. मॅचिंग झालं बरं का फुल साडीला.
आज मोर पंखी कलर आहे ना.
मोरपंखी.
हॅलो फ्रेंड, तर आता 3 वाजले बघा आणि आत्या मामा ते आत्ताच आले घरी. तर कोल्हारच्या देवीला गेले होते दर्शनाला.
राहिला का तिचं पिशवीत?
काय
त्या याच्यात नाही परत.
ती तिथे बाय.
आण गं, प्रसाद दिलं सोडून आहे का?
पाणी आण रे सोनू मला, पाणी आण ना.
देवीचा प्रसाद ना.
हे काय आहे ना बाई, चांगलं घे.
गर्दी होती तिकडे.
लई गर्दी बारीला लागली तेव्हा झालं.
गर्दीच राहते अहो नवरात्रामध्ये, खूप गर्दी राहते.
ह्यो नाही का कोण हो कुटीवाला मस्क्या, त्याची बायकोच हरवली.
बस त्या हरवली बायको.
आई
खरं सांगत या मोबाईल ते म्हणायचं गाडी पशी उभी राहा.
देवाला बायको हरवली.
म्हणलं ते झालं तुळजापूरला गेलो नाही सासू हरवली, तशी तुमची बायकोच हरवली मस्क्याला. म्हणलं मग तिला म्हणायचं नजर पडलं सांगा हो तू काय
हा, उभं नारळ फुटलंय का देवीला? आणून त्यांना मस्त असे हार आणलेले.
नाही प्रसाद ते वाटत
सरळ करा ना सोनू हार आणू करावं. पिल्लूला कानटोपी आणली छोटीशी होती तिला, पण अजून एक आणली आत्याने तिने.
प्रसाद एवढ्याला वाटत
आणू सोनूला मस्त सेम सेम हार आणले. हा, नको भांडणं व्हायला.
त्यांची लय भारी
भाजीपाला पण आणला ना थोडा.
सगळं आणलं ना.
भाजीपाला, बटाटे ती पण आणली, केळी. हा, पाऊस नाही आलाय तसं काल पण पावसाने उघड दिलाय.
आम्ही आचून आलो म्हणून हे आणता आलो. तिथं आम्ही काय घेतलं माहिती? प्रसाद आणि हार. हार नाही काहीच नाही, सगळं इकडे आलो घेतलं नाही, हार घेतले फक्त मी एवढंच घेतलं.
देवापही हार घेतले असते.
एवढ्याच दोन वस्तू घेतल्या, हार आणि कानटोपीच घेतली देवापाशी.
त्याच्यात मोड नाही नको.
हे सगळं बाजारात घेतलं.
वेळापूर.
चड्डी बिड्डी घालून घेतली, आता गार नाही लागायची गोड वाणी. आले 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 आले.
<laughs> तर कानटोपी आणली आत्यांनी आणि पॅन्ट पण आणल्या त्या छोट्याशा.
छान दिसते बाई,
तर त्या पण घालून पाहिल्या कशा येते तिला, म्हणजे कानटोपी पण कशी येते काय, पण बरोबर आली आहे ना, एकदम बरोबर आली.
बरोबर येते कशी मग बरोबर आली बाईला.
पिल्लूला मस्त भारी आली कानटोपी, मॅचिंग मॅचिंग झालं साडीला है ना पिल्लू?
पिल्लू
ए पिल्लू, कुठे बघती तू?
भारी झाली बरी.
आईने काय आणलं तुला? कानटोपी?
झोप येते काय?
नाही उठली ना झोपातून.
जांभळ येते पिल्लाला.
झोपातून उठली, झोपातून.
ए पिल्ला, ए मम्मीचे पिल्लू,
हा, आईने काय आणलं पिल्लू तुला?
ए पिल्लू, काय आणलंय आईनी तुला?
काय आहे?
काय आणलंय? कानटोपी आणली.
तिला काय कळत आहे बच्च्याला?
हा, कशी कानटोपी भारी आहे ना? ती राहून नव्हती देत पहिले, अशी नाड्या राहायच्या ना पहिले कानटोपीला, तिला ग ग असं गतकं व्हायचं.
कशी वाटत? आणि आता
हिला नाड्या नाही, डायरेक्ट वरून आहे ना कानटोपी. पहिली ती काढून टाकायची, ही नाही काढी.
वेगळीच दिसती पिल्ले तू आता.
<laughs> कानटोपी घातल्या वेगळीच दिसती ना.
पिल्ले वेगळी दिसती तू. गोल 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 चार दिसते तो आता.
कुठं पाहती काय ती?
तिकडे पाती खाली.
लय मग्न झाले ती. कुठं साडी का पाहती साडी का?
मंद झालंय, मंद शांत झालंय ते.
हा, आत्ताशी लाली पाहायला, आत्ताशी लाली पाहायला.
है ना? शांत झाली नट्टी. ए नट्टी, नट्टा धरतो जाडी एवढी.
पॅन्टी एकदम व्यवस्थित आल्या आहे ना आत्या तिला. तर आत्याने दोन पॅन्टी आणलेल्या आहे तिला, ही एक आणली आहे आणि
याच्या का नाही काय माहिती म्हणलं बुट्टीला एवढ्या एवढ्या आता एवढी बुट्ट आहे ते.
तर ही एक आणलेली आहे, दोन आणलेल्या आहे पॅन्टी. आल्या पण तिला व्यवस्थित आहे ना.
असे हातपाय लांब लांब नाही आले.
तिचे पाय ना लय उघडे राहायचे, ती बा ते राहूनच देत नव्हते अंगावर, अंगावरचं पण राहून देत नव्हते अंगावर. सायकल मारता मारता काढून.
काय करावं नाही, हातपाय सारखे उघडे पडते.
सायकल मारावं लागते ना.
बरं झाकून बिकून राहत असं गारठ्याच.
आता थंडी पण पडतीये.
कपडे असे स्वेटर घालायचं त्याला फुल स्वेटर पण घाली जायचं, कानटोपी घाली जायची गारठ्याची.
हा स्वेटर आहे ना.
ते सारखं हातपाय आले तर गारठ्यानं उठून जात.
ती कुठंतरी पाहती जास्त मग्न झाली ती, खालीच पाहू राहिली इकडं.
पाहू राहिली.
कुठे बघते पिल्लू? तुझी झोप नाही झाली? ए पिल्लू, तुझी झोप नाही झाली काय? ए पिल्लू, तुझी झोप नाही झाली? झोप नाही झाली? <laughs> साडी का पाहू राहिली याव.
तिच्या नादात पाय.
हा, आपण का झोपेतून उठले हो थोडं हे होतं तसं.
आता तू उठून द्या मस्त सू करून दे त्याच्यात. हा
<laughs> आईच्या नव्या नव्या साडीवर.
सू करून दे बरं का आता खाली. सू करून दे बरं का आता खाली. ए काय?
काय आहे पिल्लू खाली? काय पाहती तू खाली? आज खालीच बघू राहिली ती. पिल्लू इकडं काय दिसतंय काय तिला? याच्यात पाहू राहिली सॉकेस का, सॉकेस का पाहतीये. चला भो चला, पिल्लू काय पाहत नाही आपल्याकडे. चला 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 चला, जाऊ का?
पाहतो पाहतो.
जाऊ मी?
झोप आलेली वाटते तिला. झोप जांभळा दिसते तिकडं.
नाही हो, आताच उठली ती, झोपेतून उठली ना मग. हा चला, बाय बाय. चालली मी, चालली बरं का मी, चालली चालली चालली.
जा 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 म्हणा.
पाहिलं का, पाहिलं का भामट. आत्ताशी आत्ताशी बोलायला लागली.
जा
जाऊ मी, जाऊ?
जा
हे कशी हात धरून राहिली ना ती.
जा जा म्हणा.
बाय बाय, जाऊ जाऊ.
जा असंच कर. जा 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 जा.
हो कस दिसतंय बावली, बावली कशी दिसती ही बावली.
छान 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 छान.
<laughs>
छान छान वेगळीच दिसती.
कुठे बघत होती? बोल ना आईसोबत. आई काय म्हणती पाय ना. हो, वखरी द्यायला लागली होती ती, परत गप झाली.
वखरी नाही देता येत पिल्लू, उखरी नाही देता येत तुला, बोलता नाही येत अजून पिक्चर. बारीक बच्चा आहे तू अजून लई. बोल ना.
आहा, आहा, आहा. द्या जांभळी परत एकदा.